GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पेन्शनधारकांसाठी सुद्धा हा अतिशय मोठा निर्णय ठरणार आहे, कारण आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाच्या अनुषंगानं संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज आयोजित करण्यात आलेली होती आणि या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय धोरणात्मक निर्णय झालेले आहेत. या अनुषंगानं राज्यातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्ग एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेले निवृत्ती वेतनधारक यांच्या संदर्भात सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण समितीचा जो अहवाल आहे तो अहवाल राज्य सरकारकडे पाठवलेला होता आणि या संदर्भातला अहवाल अखेर आता त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल स्वीकृत झालेला आहे आणि या संदर्भात ऐंशी कोटींचा भार जो आहे तो राज्य सरकार स्वीकारणार आहे आणि या संदर्भातलं अधिकृत घोषणा जी आहे ते वित्त विभागानं केलेली आहे. त्यामुळे निश्चितच राज्य वेतन त्रुटी निवारण समितीच्या अंतर्गत म्हणजे ज्या पदांना वेतन त्रुटी आहे त्या पदांना आता वेतनवाढ जी आहे ते आता वेतनवाढ मिळणार आहे आणि हा जो लाभ आहे तो एक जानेवारी दोन हजार सोळापासून त्यांना मिळणार आहे, कारण सातवा वेतन आयोग जो आहे तो एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू झालेला होता. त्यामुळे निश्चितच ज्या पदांना ही वेतन त्रुटी लागू आहे त्या पदांना अखेर याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इतर विभागातील सर्व कर्मचारी जे आहेत जे वेतन त्रुटी निवारण समितीच्या अंतर्गत ज्यांनी निवेदनं दिलेले आहेत त्या पदांना आता संरक्षण मिळणार आहे. या पदांना वेतनवाढ जी आहे ती मिळणार आहे, त्यांचा स्तर जो आहे तो चेंज होणार आहे. या संदर्भातला अधिकृत व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देतोय, तो व्हिडिओ सविस्तर आपण पाहू शकताय. आणि या संदर्भातला राज्य वेतन त्रुटी निवारण समितीचा अहवाल जो स्वीकृत झालेला आहे आणि वित्त विभागामार्फत हा जो जी आर आहे तो येत्या पुढील काही दिवसामध्ये निघणार आहे. त्यामुळे निश्चितच या पदांतर्गत जे कर्मचारी येणार आहेत त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असतात नक्की कमेंट करा. धन्यवाद.